करून घ्यायला हवं या मैत्रीचा हात याच्या घ्यायला हवय तो नसला तरी चाल आणि ओपर्यंत फार आण चांगलं झालं काय झालं कारण कारण त्या देवतांवरती मला सुट उद्भवायचंय म्हणून या ग्राह मंडळात एकसारखा मी फिरतोय काही हो ग्राह यांनी जागा सोडलेली आहे सापरस तुमचं आघाड माझ्यापर्यंत ह मैत्रीचा हात तुमचा मला हवाय देवतांवरती मला राज्य गाजवायचंय माझा अनुकूल कुठेतरी मला श्रेष्ठ दुवा करा हे सारे देव आज शनिदेव त्यांच्या नेत्रात गुपतोय ही तर संधी आहे हा जर मला सहाय्य करला असेल तर

शब्द होता हे मी मान्य करते मग पण तरी सुद्धा बारा वर्षापर्यंत मी थांबू शकत नाही कारण बारा वर्षापर्यंत बराच कालावधी लोटून निघून जाणार आहे तो पर्यंत माझ्या जीवनाचा काय त्याचा विचार केलात का तुम्ही हे दामिनी या विश्वाच्या ठिकाणी शब्दाला महत्व आहे हा ही देव आणि आज माझा फिरत आहे का या विश्वाच्या ठिकाणी शनिदेव वावर असताना केवळ पराभूत तू आमच्याकडून अनुसरून प्रेमाची याचना तू आमच्या पण शंभू महादेवाचं व्रत करण्याची तपासणा करण्याचा संकल्प शनिदेवाचा असल्यामु ती बारा वर्ष था थांबण्यासाठी था तू तत्पर झाली वचनाच्या वाढीला શનિદેવા તું આશ્વાસિત કે નક્કી તું જ શબ્દા માબર કારણ પહેલા પ્રથમ સ बारा वर्षाचा कालावधी लोटेपर्यंत मी थांबू शकत नाही तो पर्यंत माझ्या जीवनाचा विचार पूर्ण करणार नाही मला सांगा बारा वर्षाचा कालावधी नको तुम्ही आता माझ्या समोर लग्न करू शकता का तुझ्या समोर यावेळी आपण लग्न करू शकता का लग्न करण्यासाठी तुम्ही आलो आता लग्न करा माझ्या बरोबर आणि पुढची वर्ष आपण भक्ती करूया देवाची भक्ती करूया देवाचा आशीर्वाद मिळवूया एक लक्षात पान दुरलेलं संसार घाण पत्न्याचा विरोहोत स्वप्ने नारी क्षणूषणा पतीची साथ देण स्वतःच दिलेलं वचन परिपूर्ण करण ते तंतोतंत असायला हवं हो। केवळ लग्नाचं वचन तू आम्हाला दिलं नाही बारा वर्ष आमच्या समोर सेवा कमी शिव शंकराची भक्ती करण्याचं वचन तू दिलं होत जी महाराज आम्ही परिपूर्ण केली बरोबर ती तू परिपूर्ण न करता माघारी आली तेव्हा हा विचार तू वचन देण्यापूर्वी करायला पाहिजे आता माझ्या जीवनाचा विचार मी करणार आहे बारा वर्षाचा कालावधी लोटेपर्यंत मी थांबू शकत नाही तुम्ही आता लग्न करू शकता विश्वाच्या ठिकाणी बापाला मातेवर केलेला अन्याय आम्ही सहन केला नाही तर या वेळी बुद्धीनं शनिदेवाची चेष्ट माणूस हे बघा शब्दाचे गुडबुडे मला निर्माण करावे लागले कारण माझ्या भवितव्याचा मला विचार आहे माझा जीवनाचा विचार मी केला देवा मी माझ्या निर्णयावर ठाम आहे तुम्ही आता लग्न करू शकता

आज तुमच्या समोरालय शनीदेवते सबो सारांगणांच्या ज्यांचा आदिदैवत साक्षात बंधू यमधर्म आणि त्यांची प्रत्यादी देवता या विश्वाचे प्रजापती लोखंड या धातूवर आणि इंद्रनिल या मण्यावर ज्यांचं कारतत्व आहे अशा छायापुत्रा हे hey, सूर्यना तुला हा चित्रमा गंधर्व तुमच्या देव तत्वाला नमस्कार करता धर्मपथावर हडायला शिर आशीर्वाद राशिर हे तुम्हाला तुम्ही वाहिली पण यात मात्र एक सांगायला विसरला असं काय ते न्याय प्रिय असणारा शिव शंभोचा तबो उडाल युक्त असणारा हा शरीर न्यायाचा न्यायाधीश आहे हे मात्र सर्व श्रीदेवते आपण या विश्वात न्याय देवता म्हणून घडला गेला हा निश्चितच मी जाणतोय आणि म्हणून हा, हा प्रश्न आम्ही का म्हणून विचारला कशासाठी ज्या माझ्या अपराधाला आम्ही शासन देणार होतो त्याच्या मदत आपण आला असा माझ्या कंगेने कोणता आपला अपराध केला आहे ह्या शनीदेवाची संगिनी म्हणून राहण्याचा संकल्प हिने केला बारा वर्ष आमच्या समावेश तपो साजरा करावी आणि तत्नंतर माझ्याशी विवाह करावा हे हेच वचन होत आणि हे वचन न पाळता हे न जुमानता आज ती माघारी आली एवढंच आहे तर हे शनीदेव तुमचा अधिकार मी करते हे शाळा शनीदेव शनिदेवते मी निश्चितच जाणतोय माझ्या बाळाची गुप्त प्रतिज्ञा होती आणि ती गुप्त प्रतिज्ञा म्हणजे कोणतीच योमा जयती संग्रामे योमे जर तो हंती ये मित्र सभवती निर्वंती विरवंती जो कोणी या विश्वाच्या ठाई माझ्या भाऊ शमन करे माझ्या पराक्रमावर विजय मिळेल अशा वरा वराला ती वरणार होती शनीदेव शनी ही तिची गुप्त प्रतिज्ञा होती मी जाणतोय पण ही तिची गुप्त प्रतिज्ञा तिने तुम्हाला सांगितली देखील आणि तुमच्या समवेत देव पूजेसाठी तिथपर्यंत ती आली देखील मग पण शनिदेव ते काला तसमय न महा काळाचं भाग्य रेखित कोणी फोडू होकल नाही आणि याच्याशी कारण म्हणजे काय असेल तर ज्यावेळी ही बोलली होती काळ असतो आज बोललेला माणूस उद्या बोलायची शाश्वती नसते आज घडलेलं प्रेम उद्या घडण्याची शाश्वती नसते मग ज्यावेळी खडलं होतं त्यावेळी विवाह करायला आपण हवा होता एक लक्षात ठेवा या विश्वाच्या ठिकाणी माणसानं प्रथम बोललेला शब्द सत्य करायचा असतो माझा संकल्प मुळी शिवाला आत्मसात करण्याचा होता मग त्याच हिने दिलेल्या वचनाचा विचार आम्ही केला यात आमचं काय चुकलं प्रथम माझा शिव मला आत्मसात करायचा होता हे शनिदेव देवते आपण म्हणतात आपल्याला आप शिव आत्मसात करायचा होता मग तो शिव जर तुम्हाला आत्मसात करायचा होता तर हिने ठेवलेली विवाची मांडणी मान्यता दिली नकार दिला असता आपण एक लक्ष भविष्यात घडलं देखील असत माझ्या प्रेमाची माझ्याकडे प्रेमाची यातना करण्यासाठी ही स्वतःवर आली होती मी हिला प्रथमच जाणीव करून दिली होती शरीर संसारापासून अलिप्त झालेला आहे या संसारात रममाण हवं ही माझी इच्छा होती पण हिनं दिलेल्या वचनामुळे आम्ही ती अटही मान्य केली यात मी जोशी नव्हे पण दिलेल्या शब्दाला माग फिरते देव आणि भंग पडते हिचा दोष सर्वस्वी आहे मी हिला दोषी म्हणू शकत नाही कारण जर आपल्याला संसारात नव्हतं हिच्या शब्दाला होकार तरी का दिला याला कारण आहे कोणतं कारण स्त्री ही विश्वाच्या ठिकाणी पुरुषार्थ साध्य करण्यासाठी पतीला मदत करत असते जी स्त्री आपल्या पतीला दिलेल्या वतनाला एकनिष्ठ राहते ती विश्वाच्या ठिकाणी साधवी घडली जाते शनीदेवानं विश्वात केव्हाही व्यभिचार केला नाही हिच्या प्रेमाची सद्भावना आम्ही जाणली हे आमचं चुकलं का हिच्या प्रेमाची सद्भावना जाणीली हे आपलं चुकलं असं निश्चितच मी म्हणू शकत नाही आणि याच्या मुळाचे कारण जे काय असेल ही एक लहान अजून बाळ आहे कारण प्रत्येक बाळासाठी कन्या ही लहानच असते मग हिच्या हिने जर शब्द आपल्या जवळ ठेवला असता आपण समजावणीच्या बोलाने सांगू शकला असता मग शनिदेव होते आज जर का तुम्ही न्यायाची देवता म्हणून जर खड्डा गेला होता तर गे मला सांगा एका स्त्रीवर शस्त्र उघडणं हा कोणत्या धर्माचा न्याय स्त्रीवर शस्त्र उघडणं हा न्याय नव्हे आपण म्हणता ज्ञानाचे बोध आम्ही आपले कन्याला देखील दिले तेच तुम्हाला पुनशोडून सांगतो असं काय ते पानम दुर्जन संसर्ग हा अर्थात तांबूल भक्षण करणारी प्रत्यह पतीच्या गैरहजेरी दुसऱ्याच्या संसारात डोकावणारी किंवा स्वप्नातही ठिकाणी परपुरुषाचा विचार करणारी स्वतःच्या नवऱ्याला स्वतःच्या या विश्वाच्या ठिकाणी दिलेल्या वचनाच उल्लंघन करणारी ही स्त्री केवळ विश्वाच्या ठिकाणी शिंदे म्हटली जाते केवळ आपल्या या कन्याला दुषण न देता आम्ही न्याय मागण्यासाठी आलो तर काय आज शनिदेवा त्याला न्यायाचे धडे आपण शिकवित शनिदेव ते आपल्याला मी न्यायाचे धडे शिकवत नाही तर बाप या तत्वाने मी आपल्याला जा विचारतो शनिदेव आपण जर म्हणत असाल की माझ्या कन्याने तुमच्याशी अजून विवाद केला नाही शा होती तुमच्याशी विवाह केला नाही संसारात मन झाली नाही आणि शनिदेव होते रत्न न जाता ती माझ्या आली त्या गंधर्व लोकात आली कारण माझे संस्कार हिच्यावर होते म्हणून बापाच्या आश्रयाला ती इथपर्यंत आली तुम्ही मला जा विचारायला पाहिजे होता त्या कन्नेला नव्हे हे तुमचं चुकत गंधर्वानं जिरा वचन गांधर्व पद्धतीनं हिचा आम्ही केव्हा स्वीकार केला होता कारण तो शरीरानं एक न होता प्रथम माझ्या परमात्म्याला आत्मसात करावं तिच्यानंतर हिच्याशी संसार साधावा हा धर्म आम्ही जोपासत होतो तो तुझ्या कन्येला समजला नाही हे गंधर्वात आपल्या बाळाला आपल्या कन्याला माता पित्याला प्रथमता संस्कार दिले पाहिजे टाळानुरूप स्त्री ही बदलत गेली आहे केवळ स्त्री आपल्या मर्यादा उल्लंघित करत आहे स्त्रीच्या धोक्यावरील पदर बाजूला जातोय पण एक लक्षात ठेवा काय ते शनी देवाप्रमाणे स्त्रीकडे पाहताना जर दृष्टी चांगली असेल स्त्रीच्या डोक्यावर पदर असण्याची गरज नाही पण विचाराला स्वतःच्या वचनाला मागे फिरणारी जर अशी दे। दे। स्त्री असेल तर अशी कन्या स्वतः तुम्ही हिच्यावर संस्कार केले हे सांगायला तुम्हाला आधी राज वाटली पाहिजे ज्या स्त्रीला तुम्ही दूषण देताय तुम्ही हे विसरताय ती स्त्री प्रत्येक या विश्वातील स्त्री त्या आदिमायाच रूप आहे आणि आदिमायेला दूषण देणं हे कितपत योग्य आहे शनिदेवते होते माझे संस्कार चांगले होते म्हणून तिथन थांबून ती माझ्या भाषी आली अन्य इतरत्र कोणत्याही ठिकाणी गेले नाही बापाच्या आश्रयाला आली बाप या मी योग्य आहे आणि कन्या माझी माझे संस्कार योग्य तेच आहे कुठेतरी आपण चुकताय जरी या विश्वात तुम्हाला तिने विवाहाची मागणी जरी घातली असेल मग तुम्ही तिच्या संमतीला संमती दिला असाल तर बाबा मी तिचा तिचं अहित किंवा हित हे मी जाणतो लग्न कोणासोबत करावं माझा अधिकार आहे म्हणून हिचं लग्न कुठं करावं मी ठरवणार होतो तुम्ही माझ्यापाशी आला होता हिला जा विचार येण्याची गरज तुम्हाला नव्हती नेण्यापूर्वी हिच्या करायला हवा होता आता यावेळी जर माझ्या समोर बापाचा अधिकार घेऊन हंगले साखि वरात असा होणारही योग तो ने करेश्वर शरीर सतत वष्टा रही शनीदेवते तुम्ही जर आज कमर अलंकार असाल आमचा हृदय काय असतो हे तुम्हाला कळू शकत नाही आणि याच्यामुळे कारण काय दे असे तर एकत 88 कोटी साठ लाख योजनेवर दूर तुम्ही तुमच्या बापा बसू रहता कारण बाप तुमची छाया तिच्यावर पडू नये म्हणून एवढं जर का तुम्ही तुमच्या बापापासून दूर राहत असाल तर बापा जर उदय तुम्हाला कसं काय कळणार एक बाप मूर्ती म्हणत आपल्या मुलाच्या रक्षणासाठी प्रतिकाराची भिंत म्हणून तुमच्या समोर चित्र मागंद लोभ आहे शनिदेव बापापासून दूर आहे या शनिदेवाचा दोष आपण म्हणत आहात हे रक्षा ठेवा ज्या पित्याला स्वतःची पत्नी छाया हिचा स्वीकार पूर्णपणे करता आला नाही ज्याना तुझा भाव माझ्या मातेला आणि मना दिला या विश्वात केवळ अपमान अपमानाच्या बापाने केला त्या पित्यापासून दूर राहण्यात माझं समाधान रा आहे माझ्या वयाची विशाळ जोडण्याचा प्रयत्न करा सा। या वंदा मग एवढाच तर का तुम्ही जर माझ्याशी प्रतिकार करत असाल या सैवाला एक आज तुम्हाला अजूनही सामोच्या शनिदेवते तत्व तत्वांचा वाद नकोय तुम्ही देवतत्वात गणने गेलात आम्ही देवतत्वात गणणे गेलो घडलेली घटना विसरा आणि माझा रीतला म्हणतो विस्फोर असल्याला झालाय राहीला तत्व का तुझाही दोष नाही दोष नाही घडविलं ते विचार आशिरा मंगळ देव असल्यामुळे हे सर्व मंगळानं घडलंय मग निघालय विचार आशिला तो आहे म्हणून हे घडतय त्याच्यासाठी एकच करा काय करू तू करतोय भक्ती ती शिवशंकराची ती भक्ती समोर जाऊ ठेव हय निश्चित हे अरिष्ट तुझ्यावर आले ना ते दूर होईल हे अरिष्ट दूर होणं स्वतः बघाई त्याला झोडा काय पण करणार आहा य विश्व या मिळाल्या शिवाय स्वतः बसणार नाही हा हा पण <laughs> मी सांगितलंय त्या मार्गाने गेलात ना तरच तुमचं काम होईल जरा मगही प्रथम मिळू नये हय राशीला मंगळ आहे तो आपला प्रभाव दाखविल्याशिवाय राहणार नाही त्याच्यावरती एकच पण आहे तो म्हणजे शिवशंकराची भक्ती तू करतोय ती शोधित चालू ठेव नक्कीच करेल सन्मानिय रविभंजन आहा